सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे होळी या सणाविषयी. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आज आपण बघणार आहोत होळी या सणाचं महत्त्व. होळी हा सण आनंद, शुद्धता आणि विजयाचा सण आहे. म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय. होळी सण वाईट विचारांवर चांगल्यांचा विजय दर्शवितो, म्हणून याला होलिका दहन असं म्हणतात. तसंच शुद्धीकरण, आपल्या मनातील नकारात्मकता आणि अहंकाराचा नाश करण्याचे प्रतीक म्हणजे होलिका दहन. सामाजिक एकता, रंगपंचमीमुळे आनंद, प्रेम आणि बंधुभाव हा वाढतो. तसंच नव्या हंगामाचे स्वागत आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. मराठी वर्षातील शेवटचा सण म्हणजे होळी. या होळीच्या दिवसामध्ये नव्या हंगामाचे आपण स्वागत करतो. या वेळेला शेतकऱ्यांच्या शेतातील गहू, तांदूळ, हरभरे हे पिकं काढलेले असतात आणि या वेळेला पूर्णावरणाचा नैवेद्य होळीसाठी दाखवला जातो आणि नव्या हंगामाचे स्वागत केले जाते. अन्नदान हे सर्वोच्च दान असून यामुळे आपल्याला गुरुकृपा प्राप्त होते आणि आध्यात्मिक उन्नतीसुद्धा होते. आपल्या हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरता नाही. आपले विविध सण जितके आनंदी, उत्साही तितकेच अर्थपूर्णही आहे. असाच वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि रंगांचा सण तो म्हणजे होळी. शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. या सणाचा आपण आता इतिहास पाहूया. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा आणि पद्धत वेगळी आहे, पण तितकीच खास आणि आकर्षक आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते. तसेच काही भागामध्ये धुळवड साजरी केली जाते. बऱ्याच भागांमध्ये होळीच्या दुसऱ्या दिवशी पूर्णावरणाचा सुद्धा लोक नैवेद्य करतात, कारण या दिवशी घरातील जो आपला विराचा टाक असतो तो टाक त्या दिवशी होळीला फेरे मारले जातात. म्हणजे आदल्या दिवशी जी होळी असते ती विझलेली असते आणि दुसऱ्या दिवशी आपल्या घरातील जे पित्तर असतील त्यांचा जो टाक असतो तो टाक आपण फेरे मारले जातात, लहान मुलांना घेऊन वीर नाचवला जातो. हे होळीच्या दुसऱ्या दिवशी केलं जातं.
ज्यांच्या घरी वीर नाचवण्याची प्रथा आहे ते बरेचसे लोक होळीला साधा स्वयंपाक बनवून होलिका पूजन करतात आणि दुसऱ्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य करून उपास करू जेवू घालतात आणि आपल्या देव्हाऱ्यातील जे पितरांचा जो टाक आहे त्याला वीर असं म्हणतात आणि लहान मुलांना त्या वीराला घेऊन काही 7 फेरे 5 फेरे मारले जातात आणि बऱ्याच ठिकाणी मिरवणूक देखील काढली जाते वीरांची आणि त्यावेळेला त्यांची तळी देखील भरली जाते. हे साजरं केलं जातं होळीच्या दुसऱ्या दिवशी, त्याला धुळवड असं म्हणतात. काही भागामध्ये रंगपंचमीला रंग खेळले जातात तर काही भागामध्ये धुळवडीला रंग खेळले जातात. होळीला शिमगा असेही म्हटले जाते. भगवान शंकराची लीला याला शिवशिमगासुद्धा म्हटले जाते. आता आपण होळी सणामागील उद्देश हे बघणार आहोत. दुष्ट प्रवृत्ती, वाईट, अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे ह्या सणामागील उद्देश आहे. होळीच्या सणामागील उद्देश म्हणजे दुष्ट प्रवृत्ती, वाईट विचार, अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश आहे. होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुळवड सगळ्यांचे आकर्षण तर प्रत्येकाला असतेच. प्रत्येक सणाची कहाणी असते तशी होळीची देखील कहाणी आपण बघणार आहोत. होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता. तो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूंचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्यांच्या भगवान विष्णूंच्या भक्तीत लीन होत असे. या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनविली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते. तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली, ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस म्हणजे होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. आणि दुसऱ्या दिवशी धुळवड साजरी केली जाते. काही भागामध्ये त्या दिवशी रंगांची उधळण केली जाते, तर काही भागामध्ये दुसऱ्या दिवशी वीर नाचवले जातात. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस म्हणजे होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. आणि दुसऱ्या दिवशी धुळवड साजरी केली जाते. काही भागामध्ये त्या दिवशी रंगांची उधळण केली जाते, तर काही भागामध्ये दुसऱ्या दिवशी वीर नाचवले जातात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.